नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर आणि सोपी अशी बाहीची डिझाईन जी तुम्हाला बघायची आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आजचा व्हिडिओ कसा होता ते. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात.
बघा, आपण बाहीची कटिंग करून घेतलेली आहे व्यवस्थित. अशी बाहीची उंची आहे साडेपाच इंच, म्हणून आपण ती सहा इंचाची घेतलेली आहे. बघा, घडी आहे साडेसात इंचाची, कॅपाईट घेतली आपण अडीच इंचावर आणि बाहीला असा सुंदर असा आकार आपण दिलेला आहे. हा घेतला आपण पीस, त्याच्यावरती बाही जी कट केली आपण ती ठेवायची आणि खालच्या साईडनी त्याला एक अर्धा इंच अंतर सोडून आणि शिलाई मारून घ्यायची. बघा, याप्रमाणे अगदी सावकाश असं सांगते मी तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा ही बाहीची पद्धत पाहायची आणि ट्राय करून बघायची आहे. बघा, आपण जो उरलेला कपडा होता तो घेतला कट करून. नंतर अस्तरला आपण दापटीप मारायची हे लक्षात ठेवायचं. बघा, याप्रमाणे अस्तर एक साईडला करून आणि अस्तरवरच दापटीप आली पाहिजे. नंतर आता आपल्याला अस्तर मध्ये फोल्ड करून पुन्हा एक शिलाई त्याच्यावरती मारायची आहे. अस्तर बाहेर दिसायला नको याची सुद्धा तितकीच खबरदारी घ्यायची आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण कडेला अशी पूर्ण व्यवस्थित अशी एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे. अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो, तर तुम्ही व्यवस्थित असं व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, आपली बाही जोडून झाली आणि उरलेला जो कपडा आहे आपला जास्तीचा तो आपल्याला घ्यायचा आहे कट करून. अगदी व्यवस्थित जसं आपण अस्तर कट केलेलं आहे त्याच मापामध्ये आपल्याला पुन्हा तो कपडा कट करून घ्यायचा आहे. बघा, आपली अगदी सुंदर अशी बाही पूर्ण तयार झालेली आहे. त्याचा आपण सेंटर घ्यायचा आहे बाहीचा आणि सुंदर असा आपल्याला हार्ट शेप द्यायचा आहे. बघा, याप्रमाणे. आता आपण घेऊया एक कॅनव्हासचा तुकडा, त्याला सुद्धा आपण छान असा आकार देणार आहे. बघा, याप्रमाणे आकार देऊन घ्यायचा आहे अगदी व्यवस्थित आणि तो घ्यायचा आपल्याला कट करून. अगदी छान असं जसं आपण खडूने आखलंय तसंच आपल्याला ते कट करून घ्यायचंय.
मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. हे बघा, आपण कॉन्ट्रास्ट कपडा घेतलेला आहे. इथे आपण साडीचा कपडा वापरू शकतो. आपल्याला थोडासा साडीच्या तुकड्यापासून ही डिझाईन बनवायची मैत्रिणींनो, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण अगदी थोडासा कपडा जो निघतो साडीला कोस असल्यावर त्याच्यापासून सुद्धा आपण ब्लाऊजला किती सुंदर डिझाईन बनवू शकतो हे तुमच्या लक्षात येईल. बघा, जसा आपण तो आकार कट केलेला आहे त्या त्याच्या कडेकडेनीच आपण ते कपडा शिवून घेतलाय. अगदी सावकाश आणि व्यवस्थित आपल्याला ते शिवून घ्यायचं आहे आणि साईडचा जो कपडा उरलेला आहे तो घ्यायचा आपल्याला कट करून. बघा, आपला तो कपडा पण कट करून झाला आणि सुंदर असा आपला पॅच तयार झालेला आहे. बघा, अगदी सुंदर असा आपला पॅच तयार झालाय. इथे काय करायचं, आपल्याला बाहीचा सेंटर घ्यायचा आहे. सेंटर घेतला की ते आपल्याला व्यवस्थित ठेवता येणार आहे. बघू शकता तुम्ही, हा सेंटर आपल्याला काढून घ्यायचा आणि एक रेष मारून घ्यायची तिथे, म्हणजे काय होईल तुम्हाला ते जो पॅच आपण बनवला आहे तो ठेवायला सोपं जाईल. बघा, याप्रमाणे आपण रेष मारली आणि वरचं टोक आणि खालचं टोक आपण बरोबर त्या रेषेवरती ठेवून त्याला एक पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला शिवताना तो पॅच हलणार नाही आणि व्यवस्थित शिवता येईल. बघा, आता आपण तो पॅच ठेवून आणि कडेकडेने त्याला पूर्ण सगळीकडनं आपण त्याला शिलाई मारून घेणार आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाश अशी ती शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपला जो आकार दिलेला आहे तो बिघडायला नको. बघा, आपला पॅच पण लावून झालाय. पिन आपण काढून घ्यायची आहे आणि आपल्याला वापरायची एक सुंदर अशी नाजूक गोल्डन लेस. एकदम छोटीशी लेस घ्यायची आहे, अशी जास्त ब्रॉड घ्यायची नाही.
ती आपण त्या क त्याच्या कडेवर पॅचच्या ठेवायची आणि त्याच्यावरती एक अशी छान अशी शिलाई मारायची. पण जसा पॅच आपण बनवला आहे त्याच मापामध्ये ते लेस वळवून व्यवस्थित असं त्याला शिवून घ्यायचंय. परफेक्ट असा आकार त्याला आला पाहिजे. त्याच्यासाठी इथे काय करायचे, सेंटरला एक छोटीशी चुनी टाकायची आहे लेसला आणि पुन्हा एकदा ते कंटिन्यू आपल्याला शिवायला सुरू करायची. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी मैत्रिणींनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बघा इथे आपण लेस कट करून घ्यायची आणि थोडीशी फोल्ड करून मग आपल्याला तिथे शिलाई पॅक करून घ्यायची, म्हणजे काय होईल ती लेस उचकणार नाही. बघा आपला पॅच पूर्णपणे आता लावून झालेला आहे. अगदी सुंदर अशी फिनिशिंग पण त्याला आलेली आहे. सुंदर अशी आपण एक फ्रिलची लेस घेतली, ती पण आपण घेतली जो पॅच लावला त्याच कलरची, आणि ती आपल्याला लावायची खालच्या साईडला. जो आपला आहे दंडघेराच्या बाजू त्याच्यावरती आपल्याला ती लेस लावायची आहे. त्याच्याने आपली बाही जी आहे ती अतिशय सुंदर आणि सोबर अशी दिसणार आहे. बघा कोणत्याही साडीवरच्या ब्लाऊजला आपण अशी बाही डिझाईन नक्कीच बनवू शकतो मैत्रिणींनो. असे छान छान आणि सोपे डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलवर जा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आपली डिझाईन झाली तयार, अतिशय सुंदर अशी. बघा घातल्यानंतर ती अशी दिसेल.
मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितले बाहीची डिझाईन कशी बनवायची ते. तुम्ही नक्की ट्राय करा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.